नमस्कार, मी वर्षा. आज मी माझ्या आवडती रेसिपी बनवणार आहे बघा, पुडाचे शेंगोळे. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला तेवढीच चवदार लागते. तर इथे बघा मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही यामध्ये मिक्स पीठ देखील घेऊ शकता. मी गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणिकचेच हे शेंगोळे बनवणार आहे. यामध्ये टाकायची पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी टाकून, म्हणजे पाणी थोडं थोडं टाकायचं आणि घट्टसर असं याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ मळून घ्यायचं अशा पद्धतीने. आता हे झाकून ठेवू आपण थोडा वेळ आणि लगेचच फोडणीची तयारी करू. या कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. तेल गरम होऊ द्यायचं. या तेलामध्ये अर्धा चम्मच जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की ठेचलेला लसूण टाकायचा. दहा बारा पाकळ्या मी लसूण ठेचून घेतला आहे खलबत्त्यामध्ये, तो टाकायचा आणि थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा या तेलावर. आता फोडणीमध्ये कोथिंबीर टाकायची, हळद टाकायची पाव चम्मच, तिखट मी इथे एक चम्मच एवढं घेतलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. लगेचच पाणी टाकायचं. पाणी एवढं टाकायचं की शेंगुळे शिजतील इथपर्यंतच पाणी टाकायचं आहे. मी इथे एक तांब्या एवढं पाणी घेतलं आहे कढईमध्ये टाकून. वरून पुन्हा कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे लक्षात ठेवा, आपण पिठामध्ये सुद्धा मीठ टाकलं आहे. आता हे पाणी आपण झाकून याला उकळी काढून घेणार आहोत. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण शेंगुळे बनवून घेणार आहोत. आधी या पिठाचे समान असे गोळे तयार करून घेते. लगेचच पातळ अशी पोळी लाटून घ्यायची या गोळ्याची. थोडं तेल देखील लावू शकता. जेवढी पातळ पोळी लाटता येईल तेवढी पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. याला थोडंसं वरून तेल लावायचं आणि अशी फोल्ड करत जायचे आहे आणि इथे बंद करून घ्यायचं. याचं टोक जे आहे ते बंद करून घ्यायचं. सर्व शेंगोळे अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत बघा. तोपर्यंत पाण्याला सुद्धा उकळी येते.
तर हे संपूर्ण शेंगोळे आपण बनवून घेतले आहे. पाणीसुद्धा उकळलं. हे शेंगोळे पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच टाकायचे आहेत यामध्ये आणि पाच मिनटं शिजवून घ्यायचे आहे. झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायचे आहे. तर बघा शेंगोळे असे छान मस्त शिजले आहेत. आपण हे प्लेटमध्ये सर्व करूया. खूप छान लागतात, चवदार होतात आणि झटपट जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा आपण हे बनवून खाऊ शकतो आणि पोटभरीचा पदार्थ आहे. आता यावरती मस्त कांदा आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाकायची, लिंबूची एक फोड ठेवायची आहे आणि शेंगोळे खायचे आहे. तर आपले हे पुडाचे शेंगोळे तयार झाले आहेत.